बैलाची गाडी खेळलो आम्ही, आम्ही पैरत पळालो, म्हणजे आम्ही गाडी खेळली, पैरत पळवलो, म्हणजे मैत्री.
बरोबर. आता गाडी खेळलं मग त्यावेळेला कोणता विजय झाला होता? आता तुम्ही सोबत आता विचारला पाहिजे प्रश्न.
तर मामा.
म्हणजे ती पलून विजय तुम्हाला विजय नाही तर म्हणजे ती पाठी आलं त्याच्यामुळे विजय झाला.
हो हो
बरोबर आहे. मित्रांनो, आज पुन्हा आपल्याला भेटलाय काटई टोलनाक्याचा सैराट आणि दादा पण आहेत आणि चांगलासा लवकरच गुलाल घेतलेला आहे. तर आपण विचारूया कुठली गाडी झाली आजची?
आपल्यासोबत गाडी खेळली, उमरोलीवाले होते, मैत्रीपूर्ण गाडी खेळली आपल्यासोबत.
बरोबर. आणि आज गाडी बॅनरवर जमली होती का इथं मैदान?
नाही, आम्ही अड्डे देऊन जमवली गाडी, विचारून गेली शर्यत.
बरोबर. म्हणजे विचारून केलेली आहे.
हो,
किती वाजता गाडी जमलेली मग?
जमली, दोन वर्ष गाडी जमली, लगेच सुटली अर्धा तासात. हां
अर्धा असं सुटली. म्हणजे आज मैदानाला गर्दी पाहिजे तशीच आहे म्हणजे.
झाले. हां,
बरोबर. आता ही जोडी कुठली पळाली आज?
आज आपले ते ढोके दाखवले ते संतोष भोईर आपले मामा आहेत, त्यांचा टार्झन पळाला आणि आपला सैराट पळाला.
सैराट आणि टार्झन पळाला.
टार्झन पळाला
बरोबर. तर पहिल्यांदा जोडी पळते काही?
पहिल्यांदा पळाले. ते मामांना मी बोललेलो मला एकदा बैल द्या सैराटला आपल्या, त्याने आपल्या एक शब्दा बैल दिला, त्यांचा खूप आभार आपल्याला. हां, सुंदर गाडी पळाली.
आणि कशी पळाली काय बोलाल?
टार्झन खूप चांगला पळतो आणि सैराट आली, चर्चेचा विषय आहे, चांगला पळतो सैराट पण.
बरोबर. म्हणजे आता खान कुठला कोणाला दिला होता?
नाही, उजवीला पब्लिकला टार्झन पळाला आणि आतून हा पळाला, सैराट पळाला.
आतून सैराट पळाला. बरोबर. म्हणजे आतलंच बैल आहे सैराट,
आतला पब्लिक पळतो, डावीला पब्लिक पळतो, उजवीला आतून पळतो.
उजवीला आतून पळतो.
हां,
आणि कोणी पळवली गाडी आजची?
पंकज ड्रायव्हर चांदपचा.
चांदपचा. तर तो कायम पळवतो का आज पहिल्यांदाच पळवली?
आज पहिल्यांदा बसला सैराटच्या गाडीवर, टार्झनच्या गाडीवर नेहमी बसतो तो.
म्हणजे टार्झनची गाडी त्याच्या हातामध्ये असते.
हो,
बरोबर आहे. आता जी गाडी झाली ते काय बोलाल, म्हणजे किती अंतर झाला काय?
गाडी स्वतःच झाली व्यवस्थित, म्हणजे स- बैल कोरा जिंकला आपण, निकाल खुल्ला घातला, गाडी उंदी बीच नाही आली, व्यवस्थित झाली.
म्हणजे निकाल खुल्ला घेतला. बरोबर. आता सुट्टीविषयी काय, म्हणजे कसं काय झाली सुट्टी?
सुट्टी व्यवस्थित झाली. सुट्टी गाडी तरी पुढे पळत होती, पण आपली बैलांपुढे गाठली गाडी.
पुरं गाठली.
हो,
बरोबर. आणि या मैदानाचा विषय काय सांगाल? मला वाटतं सैराट आदत असताना पण इथं पळायचा आणि आता पण तो दुसरा आहे ना?
आदत असताना तुम्हीच बाईट टाकलेली, आता दुसरं झालं आहे.
बरोबर.
आता दुसरं म्हणजे झाले पंधरा वीस दिवस झाले दात लावल्याने, दात पूर्ण झाले.
दात लावल्यात. बरोबर. काही आठवणी बोनिवलीच्या?
म्हणून आठवण काय, पहिल्याच जुन्या आठवण शब्द सैराट पळा, जुना सैराट पळायचा, त्यांनी खूप नाव केलं. बोंदिवली अड्डा खूप पळायचा तो, त्या पावला पाऊल ठेवलं आमचं सैराट.
बरोबर. आता काटई टोलनाक्याचं गाव पुढून येतं, एकदा पुन्हा मला सांगा कुठल्या नावाने गाडी पळते सैराटची?
आपले कुमारी चारवी सोमनाथ पाटील, काटे टोल नाका यांच्या नावाने गाडी पळते.
या नावाने गाडी पळते.
आमचे नाना आहे सोमनाथ पाटील, आम्हाला खंबीर साथ राजेश पाटीलचे आहे. आमचे नाना छोटे भाऊ, त्यांची निवड आम्हाला साथ आहे, खंबीर साथ राजेश पाटील.
म्हणजे पाठ पाठीशी खंबीर साथ आहे.
हां, नाना छोटे भाऊ.
बरोबर. कारण कुठेतरी हा खेळ खेळायला कुठेतरी पाठीशी आपल्या खंबीर साथच पाहिजे.
नाना आम्हाला बोलतो, राजेश पाटील नाना आम्हाला बैल तुम्ही घेऊन जा, का असेल तुम्ही बघतो मी, आता तुम्ही बैल घेऊन जा, घेऊन जायचं बैल
बरोबर. हा. आणि काय वाटतं म्हणजे आता ही जोडी पहिल्यांदा पळाली तर काय पुढे पळवायचा विचार आहे का?
पुढे पहिले नक्कीच मामाच्या संध्याकाळी चर्च गाडी पळणार आमची.
शंभर टक्के पळणार. बरोबर आहे.
हीच गाडी पळणार आता, प्रत्येक गटाला हीच गाडी पळणार.
बरोबर. आता वातावरणामध्ये बदल झालेला आहे. आता थंडीचा दिवस मला वाटतं गेला, आता गरमी चालू होईल. मग आता गाडा मालकांचा एकच प्रयत्न राहतील की लवकर येऊन लवकर खेळून लवकर घरी जावा.
गरमी चालू झाली. नक्कीच आम्ही बी आज लवकर आलतो, अकरा साडे अकरा वाजता आलतो. आमची पहिली पहिलीच गाडी जमवती बारा वाजता, पण नाही जमली काय कारणाने,
मला तर वाटतं पहिल्यांदा आले वाटतं लवकर आता अड्डे ते
लवकर जम, हां लवकर
लवकर म्हणजे पहिल्यांदा म्हणजे
पहिल्यांदा आले.
येऊ लवकर. हां जरा
लवकर.
आता जो टायगर आहे याच्याविषयी काय बोलाल? टार्झन टार्झन विषयी काय बोलाल?
टार्झन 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 खूप छान बोलतो. मी जरा बघितलं, आमच्या आमची पहिल्या जेव्हा गाडी खेळलो आम्ही, आम्ही पैरत पळालो, म्हणजे आम्ही गाडी खेळली, पैरत पळवलो, म्हणजे मैत्री.
बरोबर.
हां,
आता गाडी केलं मग त्यावेळेला कोणता विजय झाला होता? आता तुम्ही सोबत आता विचारला पाहिजे प्रश्न.
तर मामाची गाडी आपली तासं झाली आणि आपला विजय झाला होता. नंतर आम्ही मामाला बी आम्ही मामा संतोष आपले मामा आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद घातला.
बरोबर, म्हणजे
मामाला फोन नंबर घेतला मी, मामाला आपली गाडी पळवूया. मामाला आपला एक शब्द बैल दिला आणि गाडी पळवली आम्ही.
बरोबर, म्हणजे ती पळून विजय तुम्हाला विजय नाही तर म्हणजे ती पाठी आली त्याच्यामुळे विजय झाला.
हो हो
बरोबर आहे. कुठेतरी ती पण लढत आता आता जसं पायऱ्यामध्ये पळालं मग पुढं पण गाड्या होतील तुमच्या, कारण आता खेळत तो चाललाय.
हां, मैत्री पण शर्यत आहे आणि आपली आता हीच गाडी पळणार, टार्झन आणि सैराट सुंदर गाडी पळते.
नाही, आता पुन्हा आमची गाडी होणार नाही अशी.
हां, नाही आता
नाही होणार.
<laughs> पहिला आमच्या अशी गाडी होणारच नाही.
आमच्या ते घरातले संबंध झाले आमचे.
किती पण काय झालं तरी गाडी होणार नाही आमची आता.
हां, आमचे घरातले संबंध आहे आणि गाडी होणार नाही, होणारच नाही.
बरोबर आहे. चला बघूया आता. प्रत्येक गाडा मालकांनी हा शब्द पहिले पण दिलेला.
आता होणारच नाही आमची गाडी. किती पण कोणी काय केलं तरी होणार नाही ती गाडी.
आनंदाची गोष्ट आहे नाही झाली तर. तर आता आम्ही तर आहोत बघायला,
हो,
हा, बिनधास्त.
पण पलते चांगली तर पलवा माझा विचार आहे. कारण का आता तुम्ही बघत असाल मुंबईला काही गाड्या पलतात, आता त्यांचा इतिहास पण रचला जाणार आहे. तशी जर आपली एक एखादी जोडी पलतोय ना ती तोडू नका आणि पलवा.
नाही
आमची पण तीच इच्छा आहे, ए वन जोडी ठेवायची इच्छा आहे. सैराट आणि टार्झन हा शंभर टक्के पुढच्या मैदानात दिसेल.
बरोबर. आता थोडक्यात आता मी दादांशी बोलतो. आज किती बैल आलेले सोबत तुमच्या?
आम्ही आमचा तो जुना आमचा बाजी आणि हा आमचा सैराट, दोन आम्ही आणले.
आता आमची दो दोन्ही गाडी आली घरचे.
बाजी आणि सैराट दोघं आलेलो.
हो, नाही बाजी जमवतोय आता, ती बी जमल्यावर मग घरी.
मग आता आज लवकरच घरी का? बाजी जमत आहे. बरोबर. चला आता थोडक्यात मी दुसरा पायऱ्या आहे ना, ना आता ही जोडी एकदाच ना, आता पुन्हा नाही ना
त्याला दुसरा पायरा आहे त्याला.
आता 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 नेक्स्ट पुढच्या अड्ड्यात बघूया आपण चार तारखेला.
पुढच्या महिन्यामध्ये चा चार तारखेला. चला तुम्हाला आता चार तारखेला शुभेच्छा देतो आणि थोडीशी टार्झन विषयी माहिती घेतो मी. मित्रांनो, सैराट सोबत पळाला टार्झन, डोके दापिवली बदलापूर इथला हा टार्झन आहे, त्याची माहिती करूया. सांगा माहिती आता टार्झनची मला.
हा स्वर्गीय हरिश्चंद्र नतू भोईर डोके या नावाने बैल पळतो. बैल माझा चारी खांदी पळतो. अं, आज उजवीने बाहेरून पळाला बैल सैराटसोबत.
सैराट सोबत बाहेरून पळाला. आता चारी कांदी म्हटलं तर काय गुलाला चारी कांद्याची काय सांगाल?
सगळ्या खांदी गुलाल झालेला आहे, सगळ्या खांदी गुलाल झालेला आहे.
सगळे कांदी गुलाल. म्हणजे आताच्या घडीला मी तर बघतोय खूप कमी बैला जे चारी खांदी पळतात आणि बैलामध्ये रग पण आहे. चौसा आहे का आता?
आता चौसा आहे.
चौसा झाला ना, ते दात पण दिसतात त्याचं. तर कसं आलंय दावणीला काय सांगाल?
दावणीला म्हणजे आमच्या दावणीला बैल हा लागतोच. आमच्याकडे खूप बैला चांगली होऊन गेली. हा बैल असा लागलाय एकदम म्हणजे शिस्तीचा बैल लागलाय. इकडे पण इकडे पण एकदम शिस्ती, जसा सरळ जसा स्टार्ट टू एंड एकच स्पीडने येतो बैल, एकच स्पीडने.
एकच स्पीडने येतं. आणि शिकवण वगैरे कशी गेली त्याची काय सांगाल?
शिकवण आमचाच सर्जा बैल होता, स्वर्गीय हरिश्चंद्र नतू भोईर यांचा सर्जा बैल होता. त्याच्याने हा बैल टाकला. फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम टाकल्यानंतर एकदम व्यवस्थितच यायला लागला.
म्हणजे वासरू घेतला होता का तुम्ही या बोनवलीला?
हा फर्स्ट टाइम बोनवलीच गाडी पळाली.
आता किती वर्ष, दोन वर्ष झाली का मग?
दोन वर्ष झालेली.
दोन वर्षामध्ये चौसा झाला आहे तो.
चौस
म्हणजे भविष्य मोठं आहे अजून त्याचा, अजून चौसा येतो तो.
भविष्य खूप मोठं आहे आमची.
काय वाटतं आता तुम्ही मगाशी सांगितलं दादांचे शब्द चालू होते की ए वन जोडी म्हणून आम्हाला घोषित करायची आहे आणि ठेवायची पण आहे, तर मग कसा काय विचार असेल पुढचा?
बघा, बैलाला साथ भेटली तर शंभर टक्के बैल सेम पैऱ्यात पळतो.
म्हणून एवन जोडी ठेवायची इच्छा आहे.
इच्छा आहे नक्कीच, कारण आज जी गती लागली मला वाटतं ती गती पण छान लागली.
छान लागली का ते एकदम.
आणि जी गाडी पलवली तुमचा आता पंकज बघा, आता पंकजच्या पंकजच्या हाताला पण काही मस्त मस्त असे गुण आहेत, म्हणजे की जो ज्या गाडीवर बसतो ना ती गाडी जास्तीत जास्त करून तो गुलालाच ठेवतो.
पंकज हा घरचा ड्रायव्हर आहे आमचा. गुलाला ठेवतो.
अं, अजून काय सांगा तुमच्या दावणीचा काही इतिहास अजून थोडक्यात आपण जाणू, नंतर अजून एक चांगली मुलाखत घेऊ आपण तुमची.
दावणीचा खूप मोठा इतिहास आहे. आम्हाला जो पण बैल लागलाय तो एक नंबर दोन नंबरमध्येच आम्ही खेळलो. बघा पक्षा आहे, सर्जा होता आमचा, परल्या होता, सुंदर होता, टार्झन आहे, अजून खूप सारे बैल आहेत. सतरा अठरा बैल होऊन गेली, पण त्यात ही एक नंबरची वस्तू आज आम्हाला लागलेली आहे.
बरोबर. मग घेतला तेव्हा विचार केला का आता इतका पळेल किंवा असं नाव करेल तो?
हा घेतला माळशिरसवरून नाना वाघमोडे, म्हणजे मिलिंद पाटील आहेत बघा कोसगाव अंबरनाथ, त्यांचा जापान तिथंच सांभाळलेला आहे. आणि आमचे त्यांचे खूप जुने संबंध आहेत, माझे आजोबांचे, माझे स्वर्गीय हरिश्चंद्र तुबेर यांचे. तर त्यांनी आम्हाला हा बैल दिला का काका तुम्ही हा बैल ठेवा, पुढे काम करेल. छोटा एकदम वासरू होता, तर त्यांच्या एक शब्दावर आम्ही बैल घेतला.
बरोबर. आता अजून एक मुद्दा घेईन आपण, टेम्पोचा मुद्दा घेऊ. मला वाटतं मैदान खूप लांब आहे आणि तुम्ही मैदानाच्या खूप लांबवर राहिल्यात आणि बैला पण येणार, तुमची टेम्पो पण इकडे आहे. आता काय एक ॲक्सिडेंट झाला, तुम्ही बघितलं असेल खिडकाळी मैदानाला टेम्पोच्या विषय काय वाटतं, काय सर्वांनी आता जाहीर निषेध केला, तुम्ही काय बोलाल?
आम्ही पण जाहीर निषेध करतो. अजून एक आमचे खाली एक गाडी सुटली, केशव मामा म्हणून आहेत, खूप प्रसिद्ध आहेत गाडा सु सुटी मेकर म्हणून, त्यांना सुद्धा खाली थोडंसं इजा झालेली आहे. ते सुदैवाने एकदम चांगले आहेत.
बरोबर. म्हणजे जे टेम्पो लावतात पुढे, आता मगाशी मग भरपूर सारे टेम्पो होते तिथं, तुमच्याकडून काय म्हणजे असं तुम्ही संदेश देणार की कुठेतरी ही गोष्ट व्हायला नको?
प्रत्येक गाडा मालकाला समजायला पाहिजे, प्रत्येक गाडा मालकाला, गाडा मालकाने टेम्पोवाल्याला सांगायला पाहिजे काय बाबा आपला टेम्पो इथं बैल सोडल्यात पाचशे मीटर लांब लावून लाव, आणि जो लावत असेल त्याच्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो आणि कमिटीकडे तक्रार सुद्धा करू आम्ही याच्या पुढं.
बरोबर बरोबर. चला आता चांगली जोडी पलते, पुढे पलवा, अशीच गुलाला घेत राहा. आपण लवकरच आता उसरण्या मैदानामध्ये भेटू तुमच्याशी.
नक्की तुमचे पण शुभेच्छा.
सतरा गुलाल झाले आमच्या टार्झनचे, सतरा गुलाल या सीझनला चालू.
टार्झनचे आतापर्यंत सतरा गुलाल झाले
सतरा गुलाल झाले.
चालू ना, एकदम धुमाकूल आहे.
आता चालू सीझनला.
हा चालू सीझन
धुमाकूल आहे एकदम.
बरोबर. आणि पहिरा पहिल्यांदा सैराटचा झालाय.
पहिल्यांदा.
बरोबर. चला आता हीच जोडी पलवा आणि चांगला असा इतिहास रचा. माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
तुम्हाला पण शुभेच्छा.